पुण्याला सगळ्यात पहिल्यांदा चांगलं नियोजनासाठीच काही गोष्टी असल्या पाहिजेत, म्हणजे किती बजेट आलं तरी त्याला उपयोगच नाही आहे.
म्हणजे भारताचा जो विकासाचा दर आहे तो अतिशय जगामध्ये सगळ्यात चांगल्या प्रमाणात आहे, पण कुठेतरी जो आपण ग्राउंडवरती पाहतो किंवा शेती मातीचे प्रश्न जे आहेत किंवा एक जी ग्राउंड रियालिटी आहे ती कुठेतरी बदलण्यासाठी अजून सरकारला त्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती लक्ष द्यावं लागेल.
गमतीची गोष्ट अशी आहे की आपण जीडीपीच्या बाबतीत जगामध्ये चौथ्या नंबरला आहोत, पण पर कॅपिटा इन्कम आपलं कुठं आहे? पर कॅपिटा इन्कमच्या बाबतीत आपण फार दूर आहोत.
निखिल सुक्रे, NavaRashtraमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण नेहमीच आगळ्या आगळ्या विषयांना हात घालण्याचा प्रयत्न करत असतो. खरं तर भारतासाठीचं बजेट जाहीर होणार आहे. तिसऱ्या टर्मचं मोदी सरकारचं हे बजेट आहे आणि या बजेटकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. परंतु पुण्यातील अभ्यासक विद्यार्थी, अर्थशास्त्राचे विद्यार्थी, काही राजकीय व्यक्ती, तरुण मंडळी काय बोलते, त्यांना हे बजेट कसं हवं आहे, म्हणजे बजेट पूर्वीचं प्लॅनिंग ज्या प्रकारे होत असतं तसं या तरुणांना बजेट पूर्वी काय अपेक्षा आहेत या बजेटकडनं, ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून सगळं जाणून घेऊया. तारखेला बजेट येत आहे, काय वाटतं कुठल्या गोष्टींवरती काम झालं पाहिजे, कुठल्या गोष्टींसाठी निधी मिळाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं या बजेटमध्ये?
आता भारत सरकार जे बजेट घोषित करेल काही दिवसातच, तर आपल्याला सगळ्यांना त्याची उत्सुकता आहे. तर त्याच्यामध्ये मला वाटतं की आपला देश हा आता थोडासा डेव्हलपिंग कंट्रीकडे चाललेला आहे आणि त्याच्यामुळं तो विचार करता तंत्रज्ञानाच्या बाबतीतली गुंतवणूक असेल वगैरे ह्या गोष्टी तर सगळं वाढलंच पाहिजे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये मागच्या काही काळापासून सरकारचा जो काही सरकार त्याच्यावर भार देते तर तो अजून तसाच राहिला पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यासाठी सुद्धा गुंतवणूक केलेली पाहिजे. परंतु भारतासारख्या खंडप्राय देशामध्ये शिक्षण, आरोग्य, वीज, पिण्याचं स्वच्छ पाणी ह्याच्यासारख्या जे काही मूलभूत गोष्टी आहेत तर मला वाटतं त्याच्यावर सरकारनं लक्ष देणं हे अतिशय गरजेचं आहे. कारण महासत्ता होण्याचं ज्यावेळेस आपण डोळ्यासमोर स्वप्न ठेवतोय तर ते करत असताना ह्या मूलभूत गोष्टी एका विशिष्ट लेवलपर्यंत ज्यावेळेस तुम्ही त्यांची क्वालिटी मेंटेन करणार आहेत तर ते मला वाटतं देशाला प्रगतीच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये कृषी सारख्या क्षेत्रामध्ये दुर्दैवाने असं झालं की हरित क्रांतीनंतर आपल्या देशामध्ये शेतीच्या बाबतीमध्ये थोडासा विकास घडून आला की ज्याचा देशाला फायदा झाला. परंतु ह्याच्यामध्ये एक बाब मला विशेष नमूद करावीशी अशी वाटते की शेतीच्या बाबतीमध्ये शेतीमधून येणारं उत्पन्न आणि त्याच्यामध्ये असलेली लोकसंख्या जी कामगार म्हणून मजूर म्हणून राबवतोय ह्याचं प्रमाण बघितलं तर ते अतिशय व्यस्त आहे. त्याच्या शेतीमधून येणारं उत्पन्न किंवा देशाच्या जीडीपीतलं त्याचं असलेलं योगदान आणि त्याच्यामध्ये काम करणारे लोक, तर ह्याचं कुठेही ताळमेळ आपल्या देशामध्ये बसत नाही. आणि त्या दृष्टीनं शेती, आपण कृषीप्रधान देश आहे असं ज्यावेळेस भारत म्हणतो तर त्या ठिकाणी त्या शेतीला सुद्धा आपण अपलिफ्ट करण्यासाठी सरकारने विशेष लक्ष दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे आरोग्याच्या क्षेत्रामध्ये, तर भारतासारख्या देशामध्ये पुणे मुंबईसारख्या मेट्रो सिटीज आहेत, त्याच पद्धतीनं छत्तीसगड सारखी आदिवासी बहुल राज्य आहेत आणि म्हणून आरोग्याच्या बाबतीतल्या प्रश्नांचं जे स्वरूप आहे ते अतिशय आपण ज्याला डायव्हर्स असं म्हणतो की कुठंतरी मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये आपल्याला MRI उपलब्ध होत नाही अशी सुविधा असू शकते. तर त्याचबरोबर एखाद्या आदिवासी भागामध्ये आपल्याला पोलिओची लसही मिळत नाही, म्हणजे अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये असू शकतं. तर मला वाटतं या बजेटमध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये सुद्धा सरकारने या ठिकाणी भरीव असं त्याच्यासाठी निधीची तरतूद करावी असं वाटतं. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट त्याच्यामध्ये आहे शिक्षण. तर शिक्षणाच्या बाबतीमध्ये मी नेहमी असं म्हणेल की ज्यावेळेस आपण भारत महासत्ता होण्याचे आपण ज्यावेळेस स्वप्न बघतोय तर त्या महासत्ता होण्यामध्ये शिक्षणाचं जे महत्व आपल्या देशामध्ये राहणार आहे ते अनन्यसाधारण महत्व असणार आहे. त्याचं कारण असं, या देशातला युवक हा तो तुमच्या महासत्ता होण्याचा जो रथ आहे तो हा पूर्ण त्या युवकांच्या खांद्यावर आहे आणि असा असताना तो युवक किती कौशल्य असणार आहे, तो किती नॉलेजेबल आहे ह्याच्यावर सगळं ठरणार आहे. आणि तो नॉलेजेबल आणि कौशल्यपूर्ण असण्यासाठी त्याला त्या सगळ्या सुविधा आणि फॅसिलिटी उपलब्ध करून देण्यासाठी सरकारनं शिक्षण क्षेत्रासाठी विशेष पॅकेज मला वाटतं घोषित करावं. फक्त त्या निधी बजेटमध्ये घोषित होणारा निधीच न लक्षात घेता एज्युकेशनसाठी काही स्पेशल एक्सक्लुझिव्ह पॅकेज जर सरकारला घोषित करता आलं तर ते अतिशय महत्वाचं आहे. कारण करणी आणि कथनीमध्ये जर फरक राहिला तर आपण महासत्तेच्या दिशेनं प्रवास करण्यात आपल्याला अडचण येणार आहे. ही अतिशय महत्वाची बाब या ठिकाणी. आपण महासत्ता होण्याचं स्वप्न बघत असताना आणि शिक्षण क्षेत्रामध्ये जर गुंतवणूक आणि ज्याला आपण म्हणतो की निधीची जर कमतरता असं असेल तर ते थोडंसं मला वाटतं डिफिकल्ट होणार आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं क्षेत्र जे आहे तर ते एकूणच आपण आता आरोग्य झालं, शिक्षण झालं, शेती झालं, त्याचबरोबर आपल्या देशामध्ये अजूनही पायाभूत सुविधांचं जे जाळं आहे त्याच्यामध्ये आपण थोडंसं कमी पडतोय. एक लक्षात घ्या की कुठलाही देश इंडस्ट्रियल कंट्री होण्यासाठी तुम्हाला पायाभूत सुविधांचं जाळं त्या ठिकाणी आधी मूलभूत सगळ्या गोष्टी लागतात. उद्योगांसाठी लागणारं पोषक वातावरण त्या देशामध्ये लागतं, त्या प्रदेशामध्ये लागतं. त्याशिवाय कुठलाही उद्योग किंवा कुठलीही कंट्री इंडस्ट्रियल कंट्री म्हणून डेव्हलप होऊ शकत नाही. आणि म्हणून पाणी असेल, त्याचबरोबर रस्ते असतील, वीज असतील, त्याचबरोबर प्रशासकीय लेवलला सुद्धा ह्या उद्योगांना ज्याला आपण एक खिडकी योजनेसारख्या काही योजना मागच्या काळामध्ये सरकारने काढल्या की ह्या उद्योगांना हजारो प्रकारचे लायसन्स, ते परवाने, कंप्लायन्सेस ह्याच्यामध्ये अडकून न ठेवता ह्या पायाभूत सुविधांच्या बरोबरच प्रशासकीय लेवलला तर ते जर सुकर केलं तर मला वाटतं ह्याचा खूप फायदा होईल आणि आपण उद्योगधंद्यांमध्येही पुढे जाऊ. आणि म्हणून सरकारने ह्या प्रशासकीय गोष्टी सोप्या करण्यासाठी त्याचबरोबर उद्योगांना लागणाऱ्या ह्या ज्या मूलभूत पायाभूत सुविधा आहेत तर ह्या सगळ्या उपलब्ध करून देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद करावी असं सुद्धा मला वाटतं.
येस, एक विद्यार्थी म्हणून, एक मास्टर्सचा इकॉनॉमिक्सचा अर्थशास्त्राचा विद्यार्थी म्हणून जर मी बजेटवर जर भाष्य करायचं म्हटलं तर एक दोन चार गोष्टी आहेत ज्या मला फार महत्त्वाच्या वाटतात एक विद्यार्थी म्हणून आणि एक तरुण म्हणून. बजेट दर म्हणजे हे मोदी सरकारचं तिसऱ्या टर्मचं बजेट आहे. सो मला वाटतं या बजेटमध्ये AIC related जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे त्याला आपल्याला प्रत्येक सेक्टरची, मग शेती क्षेत्र असेल, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल, सर्व्हिस सेक्टर असेल, या प्रत्येक सेक्टरशी आपल्याला AI artificial कशा पद्धतीने जोडता येईल आणि आपल्या भारतीय इकॉनॉमीमध्ये याचा वाटा कशा पद्धतीने वाढवता येईल याच्यावर भर दिला पाहिजे. जागतिक अस्थिरता लक्षात घेता मग ते ट्रम्पचे टॅरिफ असतील, सप्लाय चेनचा शॉक असेल, आपली निर्यातीमध्ये आपला जो वाटा होतोय तो कमी होतोय का किंवा जास्त होतोय का, या सगळ्या गोष्टींचं स्टॅटिस्टिक लक्षात घेतल्यानंतर मला वाटतंय की आपण फक्त भारतापुरता फक्त डोमेस्टिक लेवलचा विचार न करता जागतिक स्पर्धेत टिकण्यासाठी आपल्याला कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तर मला वाटतं 4-5 गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आपण डेमोग्राफिक डिव्हिडंटमध्ये आपण सर्वाईव्ह करतोय सध्या. भारतामध्ये जी वर्किंग पॉप्युलेशन आहे ती सगळ्यात जास्त आहे. मग त्या वर्किंग पॉप्युलेशनचं जर आपण स्टॅटिस्टिक जर बघितलं तर मला वाटतंय की जे डिग्री धारक आहेत, पदवीधर लोक आहेत, त्याच्यामध्ये 50 ते 60% विद्यार्थी हे जॉबसाठी, तरुण हे जॉबसाठी रेडी नाही आहेत. मग ते का रेडी नाही आहेत? मग शिक्षण आणि कौशल्य याच्यामध्ये जे दुरी आहे ते दुरी कमी करण्यासाठी खरं तर शासनाने, गव्हर्नमेंटने बजेटमध्ये तरतूद केली पाहिजे. मग ती दुरी कमी करायची तर कशी करायची? तर मग आर्टिफिशियल इंटेलिजन्सला आपल्याला अवॉइड करून चालणार नाही, हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे खाजगी उच्च शिक्षण संस्था ज्या आहेत त्यांची फी मागच्या 7 ते 8 वर्षामध्ये जर बघितली तर ते 50 ते 60% वाढलेली आहे.
वाढलेलं आहे, हा.
येस, मग ती जर फी जर तितकी वाढली तर ग्रामीण भागातल्या तरुणांना एज्युकेशनचा जो ॲक्सेस आहे तो मिळणार कसा, क्वालिटी एज्युकेशन मिळणार कसं? आम्ही डेमोग्राफिक डिव्हिडंटवर बोलतो त्यावेळेस मला वाटतंय तरुणांसाठी शिक्षणावर सगळ्यात जास्त खर्च आम्ही केला पाहिजे. याला जोडून दुसरा मुद्दा असा एक आहे रिसर्च अँड डेव्हलपमेंटचा. जर आपण जागतिक लेवलला जर बघितलं तर विकसित देश हे त्यांच्या बजेटचं 2 ते 3% बजेट हे रिसर्च अँड डेव्हलपमेंटवर खर्च करतात. तेव्हा मागच्या बजेटमध्ये भारताने फक्त 0.7% इतकंच बजेट फक्त रिसर्च अँड डेव्हलपमेंटवर खर्च केलेलं होतं. मग आम्ही जागतिक महासत्तेची जर स्वप्न बघत असू तर मला वाटतंय या गोष्टी आपल्याला अवॉइड करून चालत नाहीत. चौथा मुद्दा असा एक आहे मानसिक आरोग्य. म्हणजे भारताच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर स्टॅटिस्टिक असं आहे की प्रत्येक 7 तरुणांपैकी एक तरुण हा मानसिक आरोग्याने पीडित आहे. मग मला सांगा, भारताची तरुणाई जर मानसिक आरोग्याने पीडित होत असेल आणि त्याच्यावर जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल, त्याच्यावर जर तुम्ही खर्चाची तरतूद करत नसाल तर मला वाटतंय GDP हे म्हणजे सॉरी अर्थसंकल्प हा अर्थशून्य आहे. जर आपल्याला अर्थसंकल्पातून देशाची प्रगती साधायची असेल तर तरुणांवर फोकस केला पाहिजे. तरुणांवर आज केलेली इन्व्हेस्टमेंट ही देशासाठी उद्याच्या विकासासाठी केलेली इन्व्हेस्टमेंट आहे असं मला वाटतंय.
बरं. ही झाली क्षेत्रे, पण आणखी काही कुठल्या क्षेत्रांमध्ये गुंतवणूक केली पाहिजे असं तुम्हाला वाटतं का, आणि ती का केली पाहिजे?
येस, भारताच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपली सगळ्यात जास्त पॉप्युलेशन ही सध्या शेती क्षेत्रामध्ये आहे, शेती क्षेत्रामध्ये काम करते. म्हणजे जवळपास 40 ते 45% वर्किंग पॉप्युलेशन ही शेती क्षेत्रात काम करते. पण GDP मध्ये जर शेती क्षेत्राचा जर वाटा बघितला तर तो फक्त 15 ते 17% आहे. सो हा जो गॅप आहे तो कमी करायचा असेल तर शेती क्षेत्रामध्ये रुरल आंतरप्रिनरशिपला, शेती क्षेत्रामध्ये MSMEला कशा पद्धतीने आपल्याला जोडता येईल याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे मॅन्युफॅक्चरिंग. सो भारताचं ज्यावेळेस ट्रान्झिशन होतं ॲग्रिकल्चर सेक्टरपासून भारत सरळ सर्व्हिस सेक्टरकडे वळतो, पण मधला जो गॅप भारताने मिस केलेला आहे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर, तो आपण आजपर्यंत दुर्लक्षित केलेला आहे, पण आता दुर्लक्षित करून चालणार नाही. याचं कारण असं आहे, भारतामध्ये वाढती बेरोजगारी जी आहे ती जर कमी करायचं आपण जर बोलत असू तर मला वाटतं मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरवर आणि शेती क्षेत्रावर आपण जास्त भर दिला पाहिजे. याच्यातून तरुणांना उद्योगाच्या संध्या ज्या आहेत त्या जास्त दिल्या पाहिजेत.
बरं, एक सामान्य नागरिक म्हणून महागाई वगैरे सगळ्या गोष्टी वाढताना पाहायला मिळतात, त्या सगळ्या गोष्टींची लोकांना झळ आहे.
नक्की. बरोबर.
बजेटच्या माध्यमातून हे कशा प्रकारे समतोल साधता येऊ शकतो?
येस, महागाईबद्दल बोलायचं झालं तर सध्या तरी महागाई म्हणजे RBIचे जे आकडे येत आहेत ती महागाई म्हणजे RBI प्रयत्न करतो की महागाई ही 2 ते 4 टक्क्याच्या 2 ते 4 टक्क्याच्या मध्ये असली पाहिजे. म्हणजे 4 पासनं 2% समोर किंवा 4 पासनं 2% मागे, म्हणजे 2 ते 6च्या मध्ये असली पाहिजे महागाई. पण आता जर सध्या महागाईचे जर आकडे बघितले आपण, ते सध्या म्हणजे कमी आहेत, म्हणजे जी बेस लाईन आहे त्याच्यापेक्षा कमी आहेत. पण याच्यामध्ये खेळ असा आहे की आपण बेस इयर कुठला पकडतोय आणि महागाई कशा पद्धतीने मोजतोय. सो ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर महागाईची झळ नक्कीच बसते आणि ती कुणाला बसते, ती सर्वसामान्य नागरिकांना बसते. सो याच्यावर ज्यावेळेस विचार करतो, ज्यावेळेस मग कराचा ज्यावेळेस आपण विचार करतो, कर आणि करदाते याचा जो मुद्दा आहे त्याच्यावर म्हणजे मला वाटतं GST मध्ये बऱ्याच प्रकारची सवलत दिलेली आहे. अशा प्रकारच्या सवलती देऊन सर्वसामान्य नागरिकांचं पर कॅपिटा इन्कम आम्हाला कसं वाढवता येईल याच्यावर बजेटमध्ये फोकस दिला पाहिजे. म्हणजे गमतीची गोष्ट अशी आहे की आपण GDPच्या बाबतीत जगामध्ये चौथ्या नंबरला आहोत, पण पर कॅपिटा इन्कम आपलं कुठं आहे? पर कॅपिटा इन्कमच्या बाबतीत आपण फार दूर आहोत.
काय वाटतं एक युवक म्हणून बजेट जाहीर होत आहे, कुठल्या गोष्टी झाल्या पाहिजे त्या बजेटमध्ये किंवा कुठल्या गोष्टींची आवश्यकता आपल्याला आहे?
निखिल, आत्ता येत्या रविवारी निर्मला सीतारामन या मोदी सरकारचं तिसऱ्या टर्ममधलं हे तिसरं बजेट आहे आणि या बजेटकडनं देशाला खूप अपेक्षा आहेत, कारण की आपण जागतिक पातळीवरती पाहतोय ट्रम्प टॅरिफ्स असतील किंवा जिओपॉलिटिकली बऱ्याच काही डिस्ट्रप्शन्स होत आहेत आणि देश हा एका क्रॉस रोडवरती आहे. तर या बजेटकडनं म्हणजे भारत सध्या तरी जगातला फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आहे आणि चौथी सगळ्यात मोठी इकॉनॉमी आहे. तर या बजेटमधनं मला वाटतंय की जी काही शेती असेल आणि MSME असेल, सूक्ष्म व लघु उद्योग या सगळ्यांवरती भर देणं बजेटचं मला वाटतं की महत्त्वाचा भर दिला पाहिजे, कारण ह्या जो आहे म्हणजे निर्यातीमधला वाटा जो आहे MSMEचा तो बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात आहे.
उद्योग.
1/3 MSME sector आपलं एक्सपोर्टमध्ये कॉन्ट्रीब्यूट करतं आणि यामध्ये आपण MSMEला क्रेडिट कसं प्रोव्हाइड करू शकतो किंवा शेतीचा प्रश्न बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात आहे आणि शेतकऱ्यांना आपण क्रेडिट कसं ॲक्सेसेबल करू शकतो अजून मोठ्या प्रमाणामध्ये, या सगळ्यांकडे बजेटनं मला वाटतं भर दिला पाहिजे. त्याचबरोबर मॅन्युफॅक्चरिंग, बेरोजगारीचा खूप मोठा प्रश्न आहे. देशातील युवक सध्या अस्वस्थतेत आहेत कारण रोजगार नाही आहे आणि तर सरकारनं बजेटच्या माध्यमातून मला वाटतं की कॅपिटल एक्सपेंडिचर असेल आणि काही युवकांचा हा बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात तरतूद करण्याचा आणि याकडे लक्ष देण्याची गरज आहे.
अजून काय वाटतं, युवकांसाठी काय गोष्टी केल्या पाहिजेत? बेरोजगारीचा प्रश्न आहेच, परंतु कुठल्या गोष्टींवरती भर दिल्यानंतर हे चित्र बदलू शकतं असं तुम्हाला वाटतं? त्या गोष्टींसाठी बजेटची तरतूद झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं की अर्थसंकल्पाचा महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की देशातील सर्वसामान्य लोकांचं आर्थिक राहणीमान हे कसं उंचावता येईल. तर यासाठी त्यांना म्हणजे जर युवक आर्थिकरित्या जर सक्षम झाला तरच तो खरं सक्षम झाला आपण म्हणू शकतो. युवक सक्षम होणं हे देशाच्या सक्षमीकरणासाठी किंवा देशाला विकसित होण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर मला वाटतं की रोजगाराचा प्रश्न त्यांचा खूप महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर महागाई सध्या तरी कमी जरी असली तरी येत्या काळामध्ये आपल्याला याकडेही लक्ष द्यावं लागेल की आपण सर्वसामान्य मध्यमवर्गीयांसाठी आणि जी आपण म्हणतो की भारत देश हा कन्झम्पशन लेड ग्रोथ आहे आणि ती जर कन्झम्पशन ग्रोथ तसंच राहावं असेल, भारत हा विकसित आणि फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी जर जगामध्ये गणला जाणार असेल आणि येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला जर खरंच एक 8 ते 8.5 किंवा 9% जर ग्रोथ रेट हवा असेल तर आपल्याला महत्त्वाच्या 3-4 सेक्टरकडे लक्ष द्यावं लागेल. त्याच्यात पहिलं आहे मॅन्युफॅक्चरिंग, म्हणजे उद्योग असेल किंवा इंडस्ट्री असेल. सेकंड आहे ॲग्रिकल्चर, शेतीमध्ये सर्वात जास्त रोजगार आहे आणि त्याच्यावरती खूप सारी लोकसंख्या आपली त्याच्यावरती निर्भर आहे, तर शेतीकडे महत्त्वाचं लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्व्हिसेस सेक्टर ग्रो करत आहे, परंतु जे काही त्यांचे धोरण आहेत, ले ऑफ होत आहेत, कधी कधी इंडस्ट्रीमध्ये, सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये काही ग्रोथ रेटमध्ये टॅरिफ्समुळे इम्पॅक्ट होतो. तर हे सगळं खूप फ्रजाईल आहे, म्हणजे नाजूक आहे. तर आपल्याला याकडेही लक्ष द्यावं लागेल की आपण सस्टेनेबल ग्रोथ लॉंग टर्ममध्ये भारत देश कसा करू शकेल, यासाठी हे बजेट खूप महत्त्वाचं आहे.
बजेट मध्ये मागच्या बजेटमध्ये तुम्हाला काय सुधारणा करायला पाहिजेत असं तुम्हाला वाटतं? कारण आर्थिक बजेट येतं, वर्ष निघून जातं, बजेट संपतं, त्याचं ऑडिट होतं, परंतु लोकांचा प्रश्न सुटायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात सुटत नाही. ज्या गोष्टीसाठी निधी खर्च झाला पाहिजे त्या गोष्टीसाठी निधी खर्च होतो, पण ज्या मुद्द्यासाठी तो निधी दिला जातो तो मुद्दा खरं तर फुलफिल होताना पाहायला मिळत नाही. थोडंसं अलीकडे.
बरोबर निखिल, म्हणजे प्रत्येक वर्षी अर्थसंकल्प सादर होतो, घोषणांचा वर्षाव होतो, प्रॉमिसेस केली जातात पण ती डिलिव्हर होत नाहीत. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की अर्थसंकल्प महत्त्वाचाच आहे, पण जे काही इकॉनॉमिक सर्वे येतो तर तो सर्वे महत्त्वाचा असतो. त्याच्यामध्ये सगळं अनालिसिस केलेलं असतं की कोणतं सेक्टर किंवा कोणता उद्योग किंवा सर्व्हिस असेल किंवा शेती असेल यामध्ये किती विकसित म्हणजे काय विकास झाला आहे, कोणत्या ठिकाणी आपल्याला अजून काम करण्याचं गरज आहे. पण मला वाटतं या 2026-27 या जे आर्थिक वर्ष आहे यामध्ये बजेटची प्रायोरिटी ही असली पाहिजे, एम्प्लॉयमेंट, त्याच्यानंतर मॅन्युफॅक्चरिंगला आपण कसं सपोर्ट करू, आणखीन शेतीचा प्रश्न हा आपल्याला शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढवता येईल आणि शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारावरती आपल्याला शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या कसं सक्षम करता येईल, आणि नवीन आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, डेटा असेल, सेमी कंडक्टर आणि ग्लोबल सप्लाय चेनचे शॉक्स आहेत. आणि भारत हा अशा एका क्रॉस रोडवरती आहे, टर्निंग पॉईंटला आहे की जो जगामध्ये ग्लोबल साऊथ असेल किंवा इंडो स्पेसिफिकमध्ये भारताचं नेतृत्व जगामध्ये महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला डिफेन्स म्हणजे संरक्षणावरतीही मोठा खर्च करणं गरजेचं आहे. तर मला वाटतं की बजेटमध्ये या सगळ्या 4-5 गोष्टींवरती प्रामुख्यानं भर दिलेलाच असेल, परंतु प्रायव्हेट सेक्टरला इन्व्हेस्टमेंटसाठी अजूनही प्रोत्साहन देण्यासाठी गव्हर्नमेंटनं प्रयत्न करायला हवेत. कुठेतरी प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट अजूनही तेवढ्या प्रमाणात होत नाही आणि कॅपेक्स, गव्हर्नमेंट कॅपिटल एक्सपेंडिचर जे आहे तोही येणाऱ्या काळामध्ये मला वाटतंय या बजेटमध्ये कुठेतरी त्यामध्येही आणखीन वाढ होईल. सर, जस्ट काही स्टॅटिस्टिक्स सांगायचे तुम्हाला की म्हणजे आता जी काही नॉमिनल GDP growth आहे तो नॉमिनल GDP growth साधारण 8.5 8.7च्या आसपास आहे. तो येणाऱ्या काळामध्ये FY27मध्ये आपण 10.1 किंवा 10 पॉईंट या प्रोजेक्शनमध्ये असं असेल असं आपण अपेक्षित आहे. आणि IMF आणि बाकी मल्टीलॅटरल इन्स्टिट्यूशनने पण प्रोजेक्शन केलं आहे की भारताचा ग्रोथ रेट हा साधारण 6.4% असेल. आणि ॲक्च्युली आत्ताचा जो क्वार्टर 2चा रिझल्ट आहे FY26चा, तर त्याच्यामध्ये भारताने 8.2 एवढी ग्रोथ रेट केलेली आहे. म्हणजे भारताचा जो विकासाचा दर आहे तो अतिशय जगामध्ये सगळ्यात चांगल्या प्रमाणात आहे, पण कुठेतरी जो आपण ग्राउंडवरती पाहतो किंवा शेती मातीचे प्रश्न जे आहेत किंवा एक जी ग्राउंड रियालिटी आहे ती कुठेतरी बदलण्यासाठी अजून सरकारला त्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती लक्ष द्यावं लागेल. शिक्षण असेल, आरोग्य असेल, महिलांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, या सगळ्यांना त्यांना कन्सिडर करावं लागेल, तरच भारत कुठेतरी आत्मनिर्भर बनू शकतो आणि एक महासत्ता किंवा आपण जे विकसित भारताचं ध्येय ठेवले 2047 पर्यंत ते गाठू शकतो. धन्यवाद.
केंद्राचं बजेट जाहीर होत आहे, एक नागरिक म्हणून कुठल्या अपेक्षा आहेत, काय झालं पाहिजे असं वाटतं?
सगळ्यात पहिल्यांदा बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो सॉल्व्ह झाला पाहिजे.
बजेटमध्ये अशा काही गोष्टींची तरतूद झाली पाहिजे की ज्याने त्या शिक्षणाला महत्त्व येईल, रोजगार निर्मिती होईल. कारण फक्त म्हणजे जे कॅपिटलिस्ट आहेत, अदानी अंबानी किंवा जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, त्यांचं लालन म्हणजे त्यांचं संगोपन करून काही उपयोग नाहीये, पण ते जर रोजगार निर्मिती करू शकत नसतील तर मग त्यांच्यासाठी काही धोरणं आखण्यात काही अर्थ नाहीये. थेट जिथून रोजगार निर्माण होणार आहे त्यासाठी काही गोष्टी केल्या पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की पर्यावरण, की ज्याच्यामुळे आपण जगतो किंवा स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी, स्वच्छ पर्यावरण, स्वच्छ जमीन ह्याच्यासाठीच्या काही तरतुदी झाल्या पाहिजेत. कारण पुण्याने मागं काही आठवड्यांपूर्वी दिल्लीला मागं टाकलं. AQI म्हणजे एअर क्वालिटी प्रचंड खराब झालेली होती पुण्याची, तर त्यासाठी काही धोरण असलं पाहिजे केंद्राचं पण राज्याचं पण, की जेणेकरून स्वच्छ पर्यावरण आणि लोकांची हेल्थ चांगली राहील.
नागरिक म्हणून पुण्यासाठी काय अपेक्षा आहे? पुण्याला काय मिळालं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
पुण्याला सगळ्यात पहिल्यांदा चांगलं नियोजनासाठीच काही गोष्टी असल्या पाहिजेत. म्हणजे किती बजेट आलं तरी त्याला उपयोगच नाही आहे. इथे जर चांगलं तुमचं नियोजन नसेल, कुठं किती FSI पाहिजे किंवा किती नको आहे, रस्त्यांची पर्सेंटेज किती आहे, ट्रॅफिक जाम का होते, योग्य फक्त नियोजनाची गरज आहे. नाहीतर बजेट जे आहे ते बऱ्यापैकी व्यवस्थित आहे पुण्यासाठी असं मला वाटतंय. पण जे काही स्मॉल स्केल साठी बिझनेसेससाठी असतील किंवा जी काही पुण्यासारखी शहर आहेत, म्हणजे मुंबई किंवा दिल्ली हे जी चार शहरं आहेत मोठी, त्या व्यतिरिक्त जी पुण्यासारखी जी दुसऱ्या क्रमांकावरची शहर आहेत त्यांच्यामध्ये स्मॉल स्केल बिझनेसेस किंवा मिड स्केल बिझनेसेस जे आहेत त्यांच्यासाठी काही तरतूद व्हायला पाहिजेत. लोकांना स्टार्टअपसाठी प्रोत्साहन मिळालं पाहिजे. स्टार्टअप हे फक्त ऍड साठी नको आहे, तर ऍक्च्युअल मध्ये त्याचा तरुणांना काही उपयोग झाला पाहिजे, जेणेकरून बेरोजगारी कमी होईल, गुन्हेगारी कमी होईल.
महिलांसाठी काय झालं पाहिजे? महिलांसाठी कुठल्या योजनांमध्ये तरतुदी कराव्यात?
वुमेन एम्पॉवरमेंट ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कारण म्हणजे तुम्ही फक्त 1,500 रुपये देऊन महिला काही हे होणार नाही, त्यांचं बेटरमेंट होणार नाही आहे, अपलिफ्टमेंट होणार नाही. तर त्यासाठी महिलांसाठी वेगळ्या तरतुदी कराव्या लागतील रोजगाराच्या संदर्भाने, त्यांच्या सुरक्षिततेच्या संदर्भाने. म्हणजे महिलांसाठी जसं बसमध्ये जागा राखीव असते, तर ती राखीव देऊन किंवा त्यांचं तिकीट निम्म्याने कमी करून उपयोग नाही, तर ते ज्या गोष्टीसाठी घराच्या बाहेर पडणार आहेत त्या गोष्टी निर्माण झाल्या पाहिजेत. म्हणजे त्यांच्या हाताला काम असलं पाहिजे, त्यांचं स्वतःची आयडेंटिटी असली पाहिजे. याच्यासाठी काही सामाजिक उपक्रम केले पाहिजेत. सिक्युरिटीसाठी फक्त कायदे करून होणार नाही, तर लोकांची जी मेंटॅलिटी ती बदलण्यासाठी शासनाने काही उपक्रम हातात घेतले पाहिजे की जेणेकरून महिलांचं पण एक वेगळं एक व्यासपीठ निर्माण होऊन त्याच्यामध्ये महिलांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होते.
जाहीर होतंय, काय अपेक्षा आहेत तुमच्या? कुठल्या गोष्टींवरती खर्च झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
की आम्ही पुणेकर म्हणून, पुणे हे सांस्कृतिक शहर आहे, शिक्षणाचं माहेरघर मानलं जातं.
आज पुण्याची परिस्थिती जर बघितली की सरकारी शाळा बंद पडण्यावर आहे आणि नदी प्रकल्प जर म्हणायला गेलं तर त्याला देखील बजेट दिलं पाहिजे. जे आमच्या मुठा नदी असेल, मागच्या वेळी देखील यांनी बजेट आणलं होतं, लेकिन ते काय झालं नाही. नदी प्रकल्प सुधार झाला पाहिजे आणि पुन्हा ट्रॅफिक मुक्त झालं पाहिजे. एक पुन्हा हे सायकलचं शहर मानलं जायचं, परंतु आज ट्रॅफिकमुळे एवढं पुणेकर आम्ही त्रस्त आहोत. परत वाढती गुन्हेगारी आहे आणि पोलिसांना फ्री हँड दिलं पाहिजे. पोलीस मागच्याच महिन्यामध्ये अशी बातमी होती की पोलिस स्वखर्चातनं परदेशामध्ये जातात, बाहेर राज्यामध्ये गुन्हेगार पडतात, त्यांचा खर्चातनं खिशातनं जातो, मग त्यामुळे गृह खात्याला देखील त्यांनी दिलं पाहिजे. आणि महाराष्ट्र हा एकमेव असं राज्य आहे की केंद्राला सगळ्यात जास्त टॅक्स स्वरूपामध्ये पैसे देतो आणि महाराष्ट्राच्या वाट्याला काही निधी येत नाही किंवा केंद्रातनं काही येत नाही. त्यामुळं इथं जे प्रोजेक्ट बाहेर देशात गेले, वेदांत फॉक्सकॉन असेल, तळेगावचे बरेच प्रोजेक्ट गेले, तर ते देखील इथं आले पाहिजे आणि युवकांना म्हणून एक युवक म्हणून बेरोजगारांना हाताला काम मिळालं पाहिजे आणि शिक्षणावरती त्यांनी जास्त भर दिला पाहिजे.
होतंय राज्य आणि केंद्रासाठीचं, केंद्राचं काय अपेक्षा आहेत तुमच्या? कुठल्या गोष्टींची तरतूद केली पाहिजे, त्याच्यामध्ये काय सुधारणा हव्या आहेत तुम्हाला?
तर आम्ही युवक म्हणून आमची एक मागणी आहे पुणेकर म्हणून की पुण्यात सध्या आहे ना नोकऱ्यांचा विषय आहे खूप. पुण्यात नोकऱ्याच नाही आहे बरं, म्हणजे 70 ते 80% मुलं ही फक्त 10 ते 15 हजार पगारावर काम करतात. सर्वे 10 ते 15 हजारात सध्या काही चालत नाही. दुसरं म्हणजे की जी गुन्हेगारी वाढत चाललेली आहे, पोलिस आहेत नुसती खाकी घालून पण त्यांचे हात बांधलेले आहेत. ही पुणे हे गुन्हेगारी मुक्त झाले पाहिजे, नोकऱ्या वाढल्या पाहिजे. आणि ज्या आपल्या सीतारामन आहेत, निर्मला सीतारामन, ह्यांना काय महाराष्ट्राचं काहीच माहिती नाही आहे मला असं वाटते. त्यांना जे लिहून दिलं जातं तेच त्या पुढे येऊन वाचतात. हे आतापर्यंतच्या सर्व जो झालेलं आहे त्याच्यात सगळं ते दिसून आलेलं आहे की बाबा ह्यांना लिहून दिलेलं तेच येऊन त्या केंद्रात ते मांडतात.
आर्थिक तरतुदी कुठल्या कुठल्या करणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं? बजेट येते खरं तर पुणे मोठं आहे, शहर आहे, त्याच्यामध्ये काय तरतुदी करणं गरजेचं?
शिक्षण, आर्थिक तरतूद, हा पुण्यामध्ये एक ट्रॅफिकचा मुद्दा मोठा आहे की मोठे मोठे पूल झाले पाहिजे जेणेकरून ट्रॅफिक मुक्त होईल. परत शिक्षण महागलंय, शिक्षण हे पुण्याचं माहेरघर आहे, तर ते शिक्षणासाठी लहान सिनियर KG पासून 60-60 हजार रुपये घेतले जातात. कसं काय शिकणार लोक, कसं काय शिक्षण घेणार लहान लहान पोरं स्लम एरियातली कसे शिकणार? तर शिक्षणाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे केंद्राने, कारण का शिक्षण खूपच महाग झालेलं आहे. त्याच्यावर मेन तरतूद झाली पाहिजे की फी ही 10% 60 हजारापासून 10,000 5,000 पर्यंत झाली पाहिजे, असं आमचं सामान्य मागणी आहे.
तर आपण पाहिलं की पुण्यातील तरुणांना असेल, राजकीय व्यक्तींना असेल किंवा तरुणाई जी काही आहे त्यांना पुण्याविषयीच्या अनेक भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत आणि बजेटवरती कॉमेंट देखील केलेली आहे की हे बजेट कसं असलं पाहिजे. शेती क्षेत्राला प्राधान्य देण्याचं सगळ्यांनी सांगितलेलं आहे, शिक्षण क्षेत्राला प्राधान्य देण्याचं सगळ्यांनी सांगितलेलं आहे, परंतु तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करताय, तुम्हाला जे क्षेत्र आवडतं त्या क्षेत्रामध्ये कुठल्या आर्थिक तरतुदी झाल्या पाहिजेत हे तुम्हाला कसं वाटतं आणि ते कशा पद्धतीने झालं पाहिजे हे कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि सेगमेंटसाठी पाहत राहा NavaRashtra. धन्यवाद.